नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही काढला, कारण की दोन तीन दिवसापासून मी गेले होते नाशिकला, त्यामुळे मग तिकडे गेल्यावर काही व्हिडिओ वगैरे काढले नाही मुलांसोबत. पंकजाचं जे आहे बड्डे होता सव्वीस जुलैला, तर तिकडे गेले होते. तर कालच आले, तर म्हटलं चला आज लगेच व्हिडिओला सुरुवात करू. बंद केले की तुम्ही खूप मग का बंद केले का बंद केले, तर आज म्हटलं चला. तर हे बघा इव्हिनिंगचा टायमिंग झाला आहे, गायांचा चारा पाणी पण झाला. तर हे बघा आज कुट्टी करून चारा नाही टाकला त्यांना, असंच टाकला. कुट्टी करायला मशीन काही चालू केलं नाही आज, आणि सगटच जो आहे चारा टाकला. तर खिलार जे आहे त्याची तिची तब्येत आता थोडी थोडी सुधारायला लागली. मध्ये ज्या वेळेस पाऊस नव्हता, उन्हाळा होता, त्यावेळेस तिची तब्येत खूप खराब झाली होती आणि तिचं जे वासरू आहे वासरू झाल्यानंतरच खराब झाली होती तिची तब्येत. तर बाहेर चालू आहे काम. तर तुम्हाला ब्रीडर पण दाखवायचं होतं आपला, आपण नवीन घेतलेला. हे बघा जे आपण आफ्रिकन बोर आहे त्याचा ब्रीडर ब्रीडर घेतला आहे. तो पुढं पुढे चालत थांबा, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हा आहे आपला आफ्रिकन बोरचा ब्रीडर जो आपण तयार करतोय. तर आता आहे तीन साडेतीन महिन्याचा आणला तेव्हा तीन महिन्याचा होता, आता आणून भरपूर पंधरा दिवस झाले, तर साडेतीन महिन्याचा झाला असणार आहे. हे बघा, तर यांची जी आफ्रिकन बोरची जी हाईट आहे ती हाईट कमी असते आणि रुंदीला जास्त असते. हे बघा, तर याची माहिती वगैरे द्यायची असतील तर ते देतील तुम्हाला. मला फक्त तुम्हाला दाखवून द्यायचं होतं, जसं व्हिडिओ सुरू केले तसं दाखवायचं होतं, पण तो समोरच येत नव्हता, आज समोर आला. हे बघा, तर इकडे चालू आहे तणनाशक मारायचं काम. ओ आंब्याची झाडं पहा बरं का खाली. तर इकडे केले तणनाशक मारायला सुरू. तर आपल्या कांद्यांना उद्या कांद्याची गाडी पण भरायची आहे. हे बघा, कांदे अजून खराब नाही झाले. मागच्या वर्षी खूपच लवकर खराब झाले होते, या या वर्षी कांदे लवकर भरले पण तरी खराब नाही झाले एवढे. काँग्रेसच खूप मोठं मोठं झाले.
तर पेट्रोल पंपाने पटापटा होईल होईल त्यामुळे मग पेट्रोल पंपच घेतला त्यांनी. तर गाडी पण धुवायची त्याचबरोबर. तर झाडाला फुलं रोज रोज येते, ते पण जास्तीत जास्त. <laughs> आणि डाळिंबा हे पेरूचं झाड बघा, त्याला पण छोटे छोटे आता पेरू हे बघा लागले छोटे छोटे. हे बघा इथे बुरशी लागली काही काही पेरूंना. तो आपला तिकडचा जो पेरू आहे त्या साईडचा, त्याला पानच एवढे राहिले नाही, पिवळे झाले त्याचे पानं. जांभळी पण खूप वर गेली जांभळ. आणि हे आहे पारिजाताचं झाड, त्याला ह्या दिवसामध्ये फुलं राहतात पण यावेळेस नाही, कारण की त्याचं उन्हाळ्यामध्ये खूप पानगळ झाली होती त्यामुळे. आणि इकडून पण एक पेरूचं, तर हे छोटं होतं यावेळेस, याला पण छोटे छोटे पेरू लागले. हे बघा कलम आहे ना, छोटे छोटे याला पण लागले. इकडे निमोनी पण भरपूर मोठी झाली. निमोनीच्या बाजूने जे आहे ते कडीपत्ता आहे. आपले जे जुलीचं शेड होतं त्याच्यामध्ये कागद वगैरे भरून ठेवले होते. हे बघ खूप गवत झालं होतं, त्याच्यासाठी आज तणनाशक मारतोय. गाडी धुवायला पण पेट्रोल पंपाने सुरू झाले आता. शॅम्पू वगैरे टाकलाय त्याच्यामध्ये. तर पाऊस चालू आहे त्यामुळे मग चिखल झालाय सगळीकडे, त्यामुळे मग गाडी खराबच होती बाहेर काढली म्हणजे.
हे बघा, बोकडला जे चाटण मीठ आपण शेडमध्ये याच्यामध्ये लावली ती पिंजऱ्यामध्ये, तीच इकडं ठेवली आहे. तर हे बघा किती भारी चाटतोय त्याला. वरती मशीन मशीनच्या याच्यावरतीच बसून राहतो तो. हे बघा, तर माती वगैरे नाही खाता तो, याचा चाटतो. तर बाहेरचा पेट्रोल पंपचा आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, या बघा वरती चढून बसले. संध्याकाळ झाली की लगेच वरती येऊन बसते इकडे पण. तर सध्या अंडे जे आहे ते जास्तीत जास्त निघतंय. राणी पण बसली. अंडे जे आहे ते जास्त निघतंय. माग माग पंधरा एक दिवस झाले तेव्हा खूप कोंबड्या ज्या होत्या त्या खूडवरती आल्या होत्या. हे बघा, तर आता नाही आहे. तर अंडेच खूप जास्त साचतंय. मी आता नाशिकला गेले होते तेव्हा पण अंडे घेऊन गेले होते नाशिकला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs>